स्वराज्य सप्ताह भव्य चित्रकला स्पर्धा माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. भव्य दिव्य अशी स्पर्धा होणार आहे. सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी केलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
दिनांक दोन मार्च दोन हजार प पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता शिवस्वराज्य सप्ताहानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभेच्या माध्यमातून लहान मुलांसाठी पहिली ते दहावी चित्रकला स्पर्धा महावीर उद्यान बापटमाळा इथं आयोजित केलेल्या आहेत. या दरवर्षी प्र पद्धतीनं तिथं चित्रकला स्पर्धा आम्ही आयोजित करतो आहे. तर आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो आहे सर्व शाळेतील पालकांना, त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांना की दोन मार्च रविवारी सकाळी आठ ते दहा या वेळेत तिथं चित्रकला स्पर्धा महावीर उद्यान बापटमाळा इथं आयोजित करतो आहे. लगेचच अर्धा तासामध्ये बक्षीस समारंभ आम्ही तिथं आयोजित करतो आहे. पहिली ते दहावी आणि ओपन गट, खुला गट तोही आम्ही तिथं ठेवलेला आहे. अडीच हजारचे पासून आम्ही बक्षिसं आणि स्मृतिचिन्ह तिथं आम्ही देतो आहे. येणाऱ्या मुलांना खाऊ आणि जे काही चित्र काढायचे जे चित्राचे कागद आहेत तेही आम्ही मोफत तिथं मुलांना देतो आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही हा कार्यक्रम चित्रकला स्पर्धा आम्ही आयोजित करतो आहे. आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो आहे सर्व मुलांना की जास्तीत जास्त संख्येनं या चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेऊन सहभाग नोंदवावा.